नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाळाचा सर्दी, कफ, खोकला यासाठी जायफळ आणि वेखंडाचा प्रभावीपणे कशा पद्धतीने वापर करू शकतो, सहा महिन्याच्या पूर्वीच्या बाळाला जायफळ आणि वेखंड हे त्रास कमी करण्यासाठी कसं वापरता येईल, नियमितपणे बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि बाळाला हे सततचे त्रास होऊ नये यासाठी जायफळ वेखंडाचा कसा वापर करता येईल, या सगळ्या गोष्टींबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. Sujan Sangopan या चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहू शकता, त्यासाठी चॅनलला एकदा नक्की भेट द्या. जायफळ आणि वेखंड या दोन्ही आयुर्वेदिक वनौषधी प्रकृतीने उष्ण आणि बहुउपयोगी आहेत. बाळाच्या उत्तम आरोग्यासाठी या दोन्ही वनस्पतींचे भरपूर फायदे आहेत. लहान मुलांची पचनशक्ती, रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी दोन्ही वनस्पतींचा विशेष फायदा दिसून येतो. त्यासोबतच बाळाचा सर्दी, कफ, खोकला यावरतीही दोन्ही वनस्पती गुणकारी ठरतात. सशक्त, सुदृढ आणि निरोगी बाळाला दीड महिन्यानंतर बालगुटी देऊ शकता. बालगुटीतही जायफळ आणि वेखंड उगाळलं जातं. लहानपणापासूनच बाळाची रोगप्रतिकारशक्ती उत्तम राहण्यासाठी आणि सामान्यपणे दिसून येणाऱ्या लहान मुलांमधील तक्रारी आणि आजार कमी होण्यासाठी या दोन्ही वनौषधींचा वापर होतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्दी, कफ, खोकला यावरती औषध कशा पद्धतीने वापरता येईल आणि त्याबद्दलची भरपूर सारी उपयुक्त माहिती पाहूया. जायफळ. जायफळ व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंटचा उत्तम स्रोत आहे. जायफळ रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. बाळाची सर्दी, कफ कमी करण्यासाठी जायफळ औषधी काम करतं. जायफळामुळे पचन सुधारते आणि शौचासही बांधून होते. लहान मुलांना झोप शांत येण्यासाठी, त्वचेला नैसर्गिक चमक देण्यासाठी, भूक वाढण्यासाठी, पोटामध्ये जंत, कृमी या समस्या कमी करण्यासाठी जायफळ उपयोगी ठरतं. बाळाला बालगुटीमधूनही जायफळ दिलं जातं, परंतु जर बाळाला बालगुटी देत नसाल तर सहा महिन्यानंतरच्या बाळाला आईच्या दुधामध्ये किंवा स्वच्छ पाण्यामध्ये चार ते पाच वेळे जायफळ उगाळून असा अर्धा चमचा चाटण नियमित देऊ शकतात. त्यामुळेही लहान मुलांना सर्दी, कफाचे, पचनाचे त्रास होत नाहीत. जायफळ खूप गुणकारी आहे म्हणून त्याचा अतिरेक नको, कारण जायफळाचा अतिरेक झाला तर त्यामुळे घसा कोरडा होणे, कोरडा खोकला लागू शकतो, शौचास खडा होते, जास्त झोप येते, उलटी, मळमळ, चक्कर, डोकेदुखी असेही त्रास होऊ शकतात. त्यामुळे ते योग्य प्रमाणातच देणं गरजेचं असतं. वेखंड. वेखंड हे त्या झाडाचे मूळ आहे. वेखंडाच्या कंदाला थोडासा उग्रवास असतो, त्यामुळे वेखंड प्रमाणातच देणं गरजेचं असतं. जायफळाप्रमाणेच वेखंडही भरपूर फायदे देणार असतं. लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी, पचनाच्या संबंधीच्या तक्रारीसाठी वेखंड गुणकारी ठरतं.
मुलांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी श्वसनासंबंधीचे त्रास जसे की सर्दी, कफ, खोकला, घसा कोरडा होणं, नाकामध्ये जडपणा येणं, श्वसनाचे त्रास, त्यासोबतच ताप येणं यासाठी वेखंड औषधी गुण काम करतं. शरीरातील अतिरिक्त वाढलेली उष्णता कमी करण्यासाठी वेखंड फायदेशीर ठरतं. वेखंड पचनसंस्थेचं कार्य सुधारतं आणि शरीरातील उष्णता कमी करतं. वेखंडाच्या कंदाला उग्रवास असतो, त्यामुळे ते प्रमाणातच द्यायला हवं. त्याचा जर अतिरेक झाला तर त्यामुळे उलटी, मळमळ असे त्रास होऊ शकतात. वेखंड लहान मुलांच्या मेंदूसाठी खूप उपयुक्त असतं. त्यासोबतच लहान मुलांची वाचा सुधारण्यासाठी, उच्चार स्पष्ट होण्यासाठी आणि जंतुसंसर्ग होऊ नये, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतं. नवजात बाळाच्या सर्दी कफासाठी वेखंड आणि जायफळाचा वापर कसा पद्धतीने करू शकतो? सहा महिन्यापूर्वीच्या बाळाला सर्दी कफ खोकला असेल तर जायफळ आणि वेखंड कोमट पाण्यात उगाळून साधारण एक ते दीड चमचा लेप तयार करा. हा लेप थोडासा घट्टच राहा असायला हवा. तयार केलेला हा लेप बाळाच्या छाती, कपाळ, जर नाक कोंदलं असेल तर कोंदलेल्या नाकावरती लावून ठेवा. हा लेप रात्री झोपण्यापूर्वी किंवा बाळ झोपल्यानंतर लावा आणि त्यानंतर बाळाला शांत झोपू द्या. असा लेप लावल्याने सर्दीमुळे होणारी डोकेदुखी, कोंदलेलं नाक, छातीत साठलेला कफ कमी होण्यासाठी, छातीतील घरघर कमी होण्यासाठी मदत होते. सहा महिन्यापूर्वीच्या बाळाला बालगुटी देत असाल तर बालगुटीमध्येही जायफळ आणि वेखंडाचे दोन ते तीन वेळे उगाळून अशा पद्धतीची गुटी देऊ शकता. त्यामुळेही छातीतील कफ मोकळा होण्यासाठी, कोंदलेलं नाक, सर्दी, खोकला कमी होण्यासाठी मदत होते. परंतु जर तुम्ही बालगुटी देत नसाल तर बाळाला फक्त वेखंड आणि जायफळ उगाळून देऊ नका. बाळाची छाती, कपाळ आणि नाकावर लेप दिल्याने सर्दी, कफ, खोकला कमी होण्यासाठी मदत होते. त्यासोबतच बाळाला झोपही शांत येण्यासाठी मदत होते. सहा महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला सर्दी, कफ, खोकला कमी होण्यासाठी जायफळ आणि वेखंडाचा वापर. जायफळाचे चार ते पाच वेढे व वेखंडाचे तीन ते चार वेढे स्वच्छ पाणी आणि किंवा आईच्या दुधातून उगाळून हे चाटण सहा महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला दिवसातून दोन वेळा द्या. बाळाला बालगुटी देत असाल तर गुटीमध्ये हेच प्रमाण वाढवा. अशा पद्धतीची गुटी बाळाला दिल्यानेही त्रास कमी होतो. जायफळ पाव चमचा, वेखंडाची पूड पाव चमचा मधामध्ये मिसळून हे चाटण तयार करून ठेवा आणि हे चाटण दिवसातून दोन ते तीन वेळा बाळाला द्या. बाळाचा खोकला, सर्दी, साठलेला कफ, छातीतील घरघर कमी होण्यासाठी यामुळे मदत होते आणि आराम मिळतो. झोपही शांत होते. शरीरातील उष्णता वाढली असेल तर तो तापही नियंत्रणात येण्यासाठी यामुळे मदत होते. जायफळ पूड पाव चमचा व वेखंड पूड पाव चमचा, अर्धा चमचा तुपात अर्धा चमचा गूळ मिसळून हे चाटण हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा आणि दिवसातून प्रत्येक दोन तासाने बाळाला बोटाने फक्त हे चाटवा. बाळाच्या छातीमध्ये साठलेला कफ, खोकला जास्त येत असेल तर तो त्रास कमी होण्यासाठी या चाटणामुळे मदत होते.
वेखंड आणि जायफळ प्रत्येक चार ते पाच वेळा हा उगाळा कोमट पाण्यातून तीन वेळा नऊ महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला द्या. त्यामुळेही साठलेला कफ सुटण्यासाठी, सर्दी खोकला कमी होण्यासाठी, छातीतील घरघर, कोंदलेला नाक कमी होण्यासाठी मदत होते. जायफळ, वेखंड, सुंठ, हळकुंड आणि ज्येष्ठमध प्रत्येक चार ते पाच वेळे उगाळून हे चाटण मधामध्ये मिसळून तीन वेळा बाळाला दिल्याने त्रास कमी होण्यासाठी मदत होते. छातीतील घरघर, कोंदलेला नाक कमी झाल्यामुळे बाळाला झोपही शांत येते. जायफळ आणि वेखंडाच्या नियमित सेवनामुळे लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती उत्तम राहते. जर रोगप्रतिकारशक्ती उत्तम असेल तर बाळ सहसा आजारी पडत नाही. सर्दी, कफ अशा संसर्गजन्य वातावरणातील बदलासोबत होणाऱ्या आजारांपासून बाळाचं संरक्षण होतं. लहान मुलांना नियमितपणे बालगुटी देण्याचे भरपूर फायदे आहेत. बालगुटीमधूनही वनौषधी बाळाला दिली असता त्यामुळे भरपूर सारा फायदा होतो आणि लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढून लहान मुलं शक्यतो आजारी पडत नाहीत. त्यामुळे बाळाला बालगुटी देणं फायदेशीर ठरतं. डॉक्टरांनी दिलेल्या औषधासोबत जायफळ आणि वेखंड ही वनौषधी अशा पद्धतीने देत असाल तर त्रास लवकर कमी होतो आणि परत तो त्रास वाढू नये यासाठीही मदत होते आणि नेहमी नेहमी औषधं घेण्याची आवश्यकता तुम्हाला पडत नाही. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.